नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की समाजात आज पाहिला तर खूप ठिकाणी गुन्हेगारीचे प्रकार हे वाढलेले दिसतात. कुठे बालविवाह, कुठे लहान मुलांवर लैंगिक अत्याचार, तर कुठे सायबर गुन्हे. अशा गुन्ह्यांपासून संरक्षण करण्यासाठी आपल्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. अशा मार्गदर्शनासाठी आज महादेवखार गावामध्ये रोहा पोलीस स्टेशनतून वरिष्ठ अधिकारी येथे या सायबर गुन्ह्यांसंदर्भात माहिती देण्यासाठी येथे आलेले आहेत. त्यांचं मार्गदर्शन आपण जाणून घेऊ.
नमस्कार. आज आपल्या गावात महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षा आणि तसेच सायबर गुन्हे याविषयी माहिती सांगण्यासाठी API Patil madam आलेले आहेत. त्यांच्या आपल्या ग्रामस्थातर्फे तसेच म्हाळुंगे ग्रामपंचायत हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच पोलीस हवालदार नरेश मोरे, बीट अंमलदार आपल्या चणेरे विभागाचे मोरे साहेब यांचे सुद्धा आम्ही ग्रामस्थातर्फे तसेच ग्रामपंचायतर्फे हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच पोलीस निरीक्षक गणेश ढेरे साहेब हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा ग्रामस्थातर्फे तसेच ग्रामपंचायततर्फे आणि आपल्या महिला मंडळ सर्वांच्यातर्फे हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच पोलीस निरीक्षक कांचन मॅडम ह्या सुद्धा इथं हजर राहिलेल्या आहेत. त्यांचे सुद्धा आपल्या ग्रामस्थातर्फे तसेच ग्रामपंचायततर्फे हार्दिक स्वागत करीत आहोत. तसेच माजी सरपंच शेडसई ग्रामपंचायत प्राजक्ता कडू मॅडम या सुद्धा इथं उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. तसेच आपल्या गावचे सरपंच संकेत जोशी यांचे स्वागत. तसेच उपसरपंच नीलमताई वारगे यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. तसेच गावचे तंटामुक्ती अध्यक्ष अमित कांबळे यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. तसेच आपल्या गावचे पोलीस पाटील प्रभाकर गायकर, तसेच सर्व महिला मंडळ, शेडसईच्या सर्व महिला, लक्ष्मीखारच्या महिला आणि आपल्या गावातील महिला मंडळ तसेच सर्व लहान थोर सर्वांचे स्वागत करतो आणि पुढील आपल्याला माहिती सांगणार आहे मोरे साहेब, हेच माहिती सांगणार आहे.
आदरणीय व्यासपीठ आणि आपल्या महिला प्रवर्ग, ग्रामस्थ, आपला सायबर क्राईम कसा होतो त्या संदर्भात तुम्हाला सांगणार आहे. आजकाल आपण अँड्रॉइड मोबाईल वापरतो. अँड्रॉइड मोबाईल वापरल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये अनेक प्रकारचे ॲप असतात. एक लिगली असतात, अनलिगली असतात आणि हे अनलिगली लॉक ॲपच्याद्वारे सायबर चोर कुठेतरी जंगलात बसून आपल्याला ऑनलाईन फसवणूक करतात. ते वेगवेगळ्या प्रकारची फसवणूक करत असतात.
पहिली फिशिंग, बनावट ईमेल पाठवतात. आपल्या मोबाईलवरती बनावट ईमेल पाठवतात, SMS पाठवतात, UPI किंवा सोशल मीडिया लॉगिन माहिती. त्याचं उदाहरण, KYC पूर्ण नाही, तुमच्या अकाउंटचं KYC पूर्ण नाही, तुम्ही एकदम डाटा त्यांना द्या. त्या तिथं बसून ते आपले पैसे हडप करतात. तसेच OTP number मागतात आपल्याकडून, तुमचा OTP number द्या. तर ते आपल्या OTP नंबरमध्ये आधार कार्ड, मोबाईल, सर्व आपली डिटेल असते ती त्यांना जाते. मग ते तिथं बसून आपली फसवणूक करतात. त्या एखादा नातेवाईक ॲडमिट आहे, कारण तुमची सर्व आपल्याला काय सांगतात की अशी अशी वस्तू स्वस्त आहे, तुम्ही ती घ्या. हां, आणि आपल्याकडून पैसे ते घेतात आणि आपल्याला ती वस्तू परत ते पाठवत नाही. आता नवीन त्यांचा फ्रॉड असा केलेला आहे की मोबाईलला व्हिडिओ कॉल करतात. व्हिडिओ कॉल करतात, ते तिकडून आपले हे वस्त्र उतरवतात आणि आपल्या मोबाईलवर आपला मोबाईल चेहरा स्कॅन करतात. स्कॅन करून आपल्या ते पुन्हा एक असा व्हिडिओ बनवून आपल्याला सांगतात, तुमचा बघा असं सोशल मीडियावरती असं फोटो आम्ही डाउनलोड करू आणि नाहीतर मग तुमची बेइज्जती. मग आपण घाबरून त्यांना पैसे पाठवतो, परंतु ते फ्रॉड असतात. आता ह्यापासून आपल्याला जर बाहेर आणखीन दुसरं काय सांगतात, तुम्हाला 10 दिवसात तुम्ही एवढे एवढे पैसे टाका, तुम्हाला दुप्पट करतो. काही दिवस ते करतात, पण एकदा जास्त पैसे कलेक्ट झाल्यानंतर ते काय करतात, सर्वच्या सर्व त्यांचं सर्व हे करतात. आपला काही मोबाईल उचलत नाही, काही नाही, काही नाही, आणि आपली फसवणूक होते. तर हे आपल्याला फसवणूक झालेली आपल्याला हे करायची असेल तर काय करायला पाहिजे? सर्वप्रथम अशा ज्या काय ॲप असतात आपण डाउनलोड करायच्या नाही. लिंक देतात ते डाउनलोड करायचे, क्लिक करायचे नाही. OTP number कुणाला द्यायचं नाही. कुठलीही बँक, कुठलीही संस्था, कुठलीही संस्था ही OTP number किंवा काही आपल्या माहिती मागत नाही. जर खोट्या नावाने जर आपल्याला फोन आला तर आपण बँकेत जाऊन खात्री करा. आणि जर आपली जर फसवणूक होत आहे हे जर आपल्या लक्षात आलं तर आपण काय कसं वाचायचं? कधी कोणाला आले क्लिक करायचे, OTP number द्यायचं नाही. हां, कोणतेही पेमेंट करताना आपल्याला कोणाला पेमेंट करायचं आहे तर खात्री करा पहिल्यांदा बँकेला किंवा ते आपलं गुगल पे करतो, हां, तर खात्री करा की हे बरोबर आहे की, कारण गुगल पे सुद्धा सारख्याच नावाने खोटं ॲप तयार करतात आणि ते हडप करतात. सरकारी बँके किंवा इतर काही हे असतात ते आपल्याला काही मागत नाही. तर ह्याच्याशी आपल्याला वाचायचं असेल तर 1930 हा आपल्याला नंबर आहे. आपण जर फसवणूक झाली तर ताबडतोब आपण त्यांना हे करायचं, सायबरला फोन करायचं 1930 नंबरला आणि आपला अकाउंट बंद करायचं. जेवढे पैसे गेलेले आहेत, बाकीचे जात असतील ते थांबले जातात कुठेतरी, मग ते पैसे आपल्याला परत भेटतात. त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, 1930 नंबर लिहून घ्या आणि तो त्या ह्याच्यावरती आपण पैसे थांबवू शकतो. आणि ह्या अशा चोरांना आपल्याला हे द्यायचं नाही आपल्याला.
चान्स द्यायचं नाही. व्हॉट्सअपला सुद्धा काही पाठवतात आपल्याला, परंतु आपण खात्री करा. अनोळखी नंबर कुठला आला तर त्याला उचलायचं नाही. पहिल्यांदा अनोळखी नंबर येतो, त्याला उचलायचं नाही. ते तुम्हाला लॉटरी लागलेली आहे, तुम्हाला गाडी लागलेली आहे, तुम्ही एवढे एवढे पैसे डाऊन पेमेंट करा, तुम्हाला गाडी भेटेल. पण आपण जेव्हा पैसे डाऊन त्यांना पेमेंट केल्यानंतर ते परत आपला कधी संपर्क घेत नाही, आपला फोन उचलत नाही. तर ह्याच्यापासून आपल्याला वाचवायचं असेल तर तुम्ही कुठल्याही, आता अँड्रॉइडचा जमाना आहे, गुगल पे, 2 मिनिटात पैसे आपले उडून जातात. आपण काबाड कष्ट करून मुला बालांच्या लग्नासाठी पैसे जमा करतो, हा पै पै पैसा करून जमा करून करतो आणि ते क्षणात पैसे उडवल्यानंतर आपल्याला दुःख होतं. हे टाळण्यासाठी आपल्याला सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. हा, तुम्हाला जर असं काही वाटलं तर बँकेशी संपर्क साधा, आमच्याशी संपर्क साधा. हा, आणि ह्या सायबर चोरांपासून आपण संरक्षण करा. आता मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, आम्हाला पण बराच वेळ झाला, तर मॅडम दोन शब्द सांगते.
सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार. मी API Rupali Patil. रोहा पोलीस स्टेशनला आता जस्ट 4 दिवस झालं जॉईनिंग केलं आहे आणि तुमची आमची पहिली भेट. तुम्ही एवढा वेळात वेळ काढून आलात त्यासाठी धन्यवाद. आता मी जे सांगते ते फक्त तुम्ही ऐका, त्यातून तुम्हाला काय घ्यायचं काय नाही हे तुमच्या माइंडवर डिपेंड आहे. आता हे सांगितलं अँड्रॉइडचं, पण मला नाही वाटत की आजीबाई काय अँड्रॉइड वापरत असतील म्हणून. मुलींचं लग्नाचं वय किती आहे कुणाला माहिती आहे? शासनाने मुलींचं लग्नाचं वय किती ठरवलेलं आहे आणि मुलांचं किती ठरवलेलं आहे? मुलांचं वय 21,
मुलींचं 18.
मुलींचं 18. बरं ठीक आहे, मी सांगते तुम्हाला. मुलींचं लग्नाचं वय 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे आणि मुलांचं लग्नाचं वय 21 वर्ष. ठीक आहे, आपलं हातावरलं पोट आहे, अज्ञान आहे, या गोष्टींमुळे आजीबाई म्हणते झाली पोरगी जरा मोठी दिसतीये, करून टाकू लग्न. हे असले कार्यक्रम आता करू नका, कारण ह्या सगळ्या गोष्टीमुळे नंतर तुम्ही अडचणीत येणार आहात. ती मुलगी लहान आहे, जोपर्यंत वयाची 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत शासन त्या मुलींना लहान समजतं. त्याच्यामुळं लहान मुलींचं लग्न करून देणं हे कायद्यानं गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये जे लग्न लावून देतात ते, जो लग्न करतोय त्याच्याशी तो मुलगा आणि जो लग्न ब्राह्मण लावून देतो तो ब्राह्मण, हे सगळे आरोपी बनणार. लग्नात उपस्थित असणारे जे जेवायसाठी असतात वऱ्हाडी ना, त्यांना पण आम्ही याच्यामध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळं एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की 18 वर्षाच्या आतमध्ये मुलींचं कोणत्याही प्रकारे लग्न कसल्याही गोष्टींनी करायचं नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल झाली दिसतीये मोठी, असं चालत नाही. कारण नंतर पुढे काय प्रॉब्लेम्स येतात, तुम्हाला वाटतं की ठीक आहे वय दिसत नाहीये करून टाकूया म्हणून. नंतर जेव्हा ती प्रेग्नेंट राहते लग्नानंतर, तेव्हा तुम्ही कुठे जाता? हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल्समध्ये, बरोबर? कारण आपण मध्यम समाजाची लोक आहोत आपण, काय एवढं डायरेक्ट हायफाय हॉस्पिटल आणि हे ते गाठत नाही. आपण जातो सरकारी हॉस्पिटलमध्ये. तर तिथं सरकारी हॉस्पिटलमध्ये जेव्हा तुमच्या त्या मुलीकडं वयाचा पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा बर्थ सर्टिफिकेट काहीही मागितलं जातं, नोंदणी करायची असते ना त्यांना तिथे डिलेव्हरीसाठी त्या मुलीची, त्याच्यामुळे ते मागतात. मग त्यावेळेला त्या आधार कार्डवरती त्या मुलीचं कॉल करतात की अशी अशी लहान मुलगी इथं आलेली आहे आणि ती आता 9 महिन्याची प्रेग्नेंट असून ती बाळंतपणासाठी ॲडमिट झालेली आहे. म्हणजे लपवून ठेवू शकत नाहीत. लग्न केलं ठीक आहे, मोठी दिसते ठीक आहे, वय सगळ्यांपासून लपवलं ठीक आहे, पण डॉक्टरला डिलिव्हरीच्या वेळेला दिलेल्या डॉक्युमेंट्समध्ये ते निष्पन्न होणार आहे. मग आम्ही येणार तिथे, त्या मुलीचा जबाब नोंदवणार नवऱ्याविरुद्ध, आई वडिलांविरुद्ध, सासऱ्यांविरुद्ध, सासू सासऱ्यांचं आणि वराडी आणि तो भटजी, सगळ्यांना घेणार आणि गुन्हा दाखल करणार. हे कितपत योग्य आहे? आम्हाला माणुसकी म्हणून आम्हालाही हे वाईट वाटतं, पण कायदा काहीतरी गोष्ट आहे ना, आणि ते आम्हाला करणं, कायद्याची अंमलबजावणी करणं आमचं काम आहे. आम्हाला खूप वाटतं की हा अडाणी आहे, त्यांना माहीत नव्हतं की लग्नाचं वय असं असलं पाहिजे किंवा काय, पण असं म्हणून चालत नाही. ही झाली माणुसकी, पण आम्ही राबवणार काय आहे? कायदा. आमची ड्युटी ती आहे ना, शासन आम्हाला त्या गोष्टीचा पगार देणार आहे, त्याच्यामुळे आम्ही ते गुन्हे दाखल करतो आणि ते सगळं फेस फक्त तुम्हाला करायला लागतं. त्या मुलीचं काय नाही, ती पीडित होते ह्या गोष्टीमध्ये, बरोबर? त्या मुलीवर अन्याय झालाय असं शासन समजतं, त्याच्यामुळे ती मुलगी या गुन्ह्यातली पीडित होते. पण सफर कोण करतं? तिच्याशी लग्न करणारा मुलगा, तिचं लग्न लावून देणारी सगळी लोक. त्याच्यामुळं ही चूक करू नका. 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय आणि मुलाचं 21 वर्ष पूर्ण असल्याशिवाय कुणीही मुलींचं लग्न, मुलांचं लग्न लावू नये. हा झाला पहिला मुद्दा बालविवाहाचा, ठीक आहे. आता दुसरा मुद्दा पोक्सो. पोक्सो म्हणजे बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012. हा नवीन कायदा एक आलेला आहे लहान मुलांच्या बाबतीत. 18 वर्षाच्या आतले सर्व लहान मुलं यामध्ये, मुलं किंवा मुली यामध्ये ॲड आहे. आता फिजिकल अट्रॅक्शन, आता इथं कॉलेजला जाणाऱ्या पण मुली असतील कदाचित, किंवा मग शाळेत 8वी 10वी. आता हल्ली जुन्या काळातल्यासारखं राहिलेलं नाहीये की हा 13 वर्षाची असताना पण तुमची लग्न आज्यांची लागत होती, माझ्याही आजीचं लागलेलं आहे 12-13 वर्षात लग्न. आता तसं चालत नाही, 18 वर्षातच लग्न करायचं आहे. पण फिजिकल अट्रॅक्शन ह्या गोष्टी त्यावेळेला आम्ही 10वी 10वीला होतो तरी आम्हाला कळत नव्हतं, पण आता हल्ली मोबाईलमुळे एवढं जग जवळ आलेलं आहे की मुलींना मुलांना सगळ्या गोष्टी आपसूक माहीत पडतात. सोशल मीडियावर, मोबाईलवर सगळं बघितलं जातं, त्याच्यामुळे त्यांना फिजिकल अट्रॅक्शन ही गोष्ट माहीत पडते. आणि मग नंतर त्यांच्या शरीर संबंध होणं, मग प्रेग्नेंट राहणं, आता मग पोरगी लहान आहे, मग हे लपवू आपण, हे नको सांगायला, मग लग्न लावून देऊ, ह्या गोष्टी करू नका. जर असा कोणावरही काही होत असेल तर त्यांनी डायरेक्ट पोलीस पाटील किंवा मग पोलिसांशी डायरेक्ट संपर्क करू शकता. कारण ह्या कायद्यानुसार जर एखादी मुलगीवरती असा अन्याय होतोय, तिच्यावरती लैंगिक अत्याचार झाला आहे, कोणी करत असेल अगदी विश्वासातले, आणि आतापर्यंतच्या 100, मी आता 14 वर्षाची माझी सर्व्हिस आहे, 14 वर्षाच्या कालावधीत जेवढ्या केसेस मी हँडल केल्या त्याच्यामध्ये 90% लोक घरातलेच असतात.
नातेवाईक असतो, आत्याचा मुलगा, मामाचा मुलगा, म्हणजे अगदी लिटरली एवढं हे आहे की आपल्या विश्वासातला जो माणूस आहे ना तोच आपला घात करणारा ठरतो. त्याच्यामुळे आपली मुलगी कुठं जाते, काय म्हणते, ती गप्प काय, ती बोलणारी आहे आणि आता सध्या गप्प का राहतीये, ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं. मला माहिती आहे तुम्ही दररोज काम करणार आणि दररोज ह्या सगळ्या गोष्टींना वेळ नसतोही, पण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ काढून या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्यामुळे हा कायदा असा आहे की ह्याच्यामध्ये बेलही 6-6 महिने होत नाही, बेल जामीन सुद्धा मिळत नाही. आणि सगळ्यात मोठं नुकसान यामध्ये मुलांचं आहे. मुलांनी जास्त स्ट्रिक्टली लक्षात ठेवायचं की 18 वर्षाच्या आतल्या मुलींची, तुम्ही आता 18 नाहीच आहेत, सगळे आहेत ते 18च्या आतलेच दिसतात आहे, पण जरी तुमच्याबरोबर जरी कुणी वाईट करत असेल तरी तुम्ही पोलिसांना संपर्क साधू शकता. ना तर एखादी मुलगी, आता कसं आहे, गर्लफ्रेंड असणं म्हणजे पॅशन झालंय, बरोबर का, मैत्रीण पाहिजे बाबा. आता तसला काय भानगड करत बसू नका, करिअर करा, 100 मागणे येतात, तेव्हा निवडायची चॉईस आपण ठेवायला पाहिजे, बरोबर की नाही. त्यामुळं आत्ता मुलींना काही याच्यामध्ये मुलींना पीडित म्हणून बघितलं जातं, पण मुलांना ह्यामध्ये प्रॉब्लेम होतो, जामीनही 6-6 महिने मिळत नाही. त्याच्यामुळं मुलींनी नाही म्हणायला शिका आणि मुलांनी जपायला शिका, तर ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. त्याच्यामुळं तुम्हाला फक्त सांगण्यासाठी हे दोनच मुद्दे आहेत, कारण आता सध्या 90% क्राईम या गोष्टींवर, पोक्सो आणि हा बालविवाह. कारण ह्या खेड्यापाड्यात वाड्यावर पाड्यावर राहिलेल्या लोकांना काही माहीत नसतं, ते लग्न लावून देतात आणि नंतर डिलिव्हरीला सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले की ते आमच्यापर्यंत येतात आणि आम्हाला दाखल करण्यापलीकडे काही पर्याय नाही. आणि या सगळ्यातनं निघायचं असेल तर थोडंसं अवेअर व्हायला पाहिजे. तुम्हाला माहिती असायला हवं की आपण हे 18 वर्षाच्या त्यांचं लग्न लावून नाही दिलं पाहिजे, आपली मुलगी कुठं जातीये, काय करतीये, या सगळ्या बाबींकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. आता तुमचा काही जास्तीचा वेळ घेणार नाही, मी सांगितलेल्या गोष्टींपैकी तुम्ही लक्षात ठेवाल आणि त्या पद्धतीनं वागाल अशी अपेक्षा करते. तुम्ही ऐकून घेतलं याबद्दल धन्यवाद.
मॅडम बोलता का?
पोलीस अधिकारी नाव नाही, त्यांचे मी शेडसे ग्रामपंचायततर्फे स्वागत करते. आपले सरपंच मारुंगे, उपसरपंच, पोलीस पाटील वगैरे आणि जमलेल्या माझ्या महिला.
म्हणजे एक चित्र विचित्र असं आपलं हे करून आपल्या ब्लॅकमेलिंग करणं, हे करणं, याच्यात हे महिलांनी आता म्हणजे त्याच्यातून महिलांना असे अत्याचार घडून गुन्हे घडू नयेत याकडे म्हणजे साहेबांनी दिल्या त्याप्रमाणे आपण काळजी घ्यावी. मुलांनी पण या म्हणजे आता आपलं वय आहे 18च्या आतमध्ये, तर ते असं जिथं आपल्यावर अत्याचार मुलांवर, मुलींवर घडतात तशी मुलांवर पण घडतात. पण त्यांनी पण तिथे कुठेतरी जर एखादा हे घडत असेल तर ते आपले पोलीस साहेबांना किंवा मॅडम आहे त्यांना, त्यांचा ज्यांनी जो नंबर दिला त्यांच्याशी संपर्क साधून आपल्याबद्दल कुठलाही वाईट प्रकार घडणार नाही याची आपण काळजी घ्यावी. तसेच वयोवृद्ध, महिला, जेंट्स सगळ्यांच्याच बाबतीत घडतं, तर त्यांनी प्रत्येकाने साहेबांनी मॅडमनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार काळजी घ्यावी, हीच माझी नम्र विनंती.
अनिल गोळा काय?
नमस्कार. सर्वप्रथम इथे आलेल्या सर्व महिला भगिनींना नमस्कार. आणि आज आपले आलेले API madam ना, रुपाली पाटील मॅडम आणि आमचे बीट हवालदार मोरे साहेब आणि आपले सरपंच. आता तुम्ही इकडे आहात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता आम्ही जी मीटिंग चालू झाली, ती मीटिंग चालू व्हायच्या अगोदर आम्ही तुम्हाला अवेअरनेस दिलाच होता की येस, पोलीस मॅडम येणार आहेत. आणि तुम्हाला आता जे सर्व जे गुन्हे होतात ते मोबाईलमध्ये होतात. आता जिथं काय समोर समोर मुली बसल्या त्यांना माहिती आहे कारण का मुलं काय होतं ते. आता याच्या पुढे सर्व ज्या मुली आहेत किंवा गावात प्रत्येकाकडे आज मोबाईल आहे, कारण का प्रत्येकाने आपल्या सरकारने सांगितलेलं आहे प्रत्येकाच्या बँकेमध्ये अकाउंट खोलायचं आहे आणि प्रत्येकाचे पैसे काही महिलांचे त्याच्यावरती येतात. आणि जे काही फ्रॉड असतात ते ते फोन करतात आणि तुम्हाला सांगतात एखादी लॉटरी लागली तुम्हाला, एखादी तुम्हाला गाडी लागली आणि तुम्हाला OTP मागतात. तर कोणीच कधीच OTP द्यायची नाही. जी OTP असते ती जेव्हा बँकेत जाल तेव्हा समोर डेस्कवर असेल त्यावेळीच तुम्ही OTP share करायची आहे, अन्यथा OTP share करायची नाही. तसेच मॅडम तुम्हाला सांगायचे म्हणजे आता आज आमच्या ग्रामपंचायतचे क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत म्हणून आज आम्हाला रोहा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. तरी आमचे जे सरपंच आणि पूर्ण संपूर्ण यांना, कारण की हा एक मानाचा असा बहुमूल्य असा रोहा तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक हा आपला क्षयरोग मुक्त म्हणून झालेला आहे. तसेच आमच्या नारी शक्ती म्हणून आमच्या इथे महिला आहेत, आमची पूर्ण अगोदर एक ग्रामपंचायतच्या लेवलला नारी शक्ती म्हणून मॅडम आलेले आहेत, त्यांच्यासुद्धा आहेत नारी शक्ती म्हणून अध्यक्ष आहेत आमच्या मॅडम, आणि ती सुद्धा आमची कमिटी आहे तशी. तसेच आमच्या गावामध्ये बऱ्यापैकी पोलीस स्टेशनला काही भांडणं येत नाही, तंटामुक्त अध्यक्ष मी आहे, तरीसुद्धा बऱ्यापैकी आमच्या गाव लेवलला आम्ही सोडवतो आणि महिलांचा भरपूर सहभाग असतो आणि खूप चांगल्या आणि गुण्यागोविंदाने आम्ही राहतो गावामध्ये. तुम्हाला सांगायचं म्हणजे त्या आमच्या या पूर्ण परिसरामध्ये मला वाटतंय आज आम्ही ह्याच्यामध्ये तंटामुक्त गाव ह्याच्यामध्ये पण आम्ही येत्या वर्षात पहिल्या वर्षी घेतला होता.
पहिल्याच वर्षी घेतलेला आहे. पहिल्या वर्षी ज्यावेळी चालू झालं त्यावेळी दिल्लीला गेलो आम्ही.
त्यावेळी आम्ही खूप लहान होतो. त्यावेळी आम्ही लहान होतो, पण आता पुढे पण आम्ही तो घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही आल्यात आणि आम्हाला धन्यवाद धन्यवाद देतो तुम्हाला की तुम्ही आमच्या इथं पण आल्यात आणि आम्हाला भरपूर वेळ दिलात, आमच्या इथल्या महिलांना मार्गदर्शन केला आणि पुढे ते कार्यक्रम होणार आहे म्हणून सर्व काही लोक आलेले आहेत इथे मंदिरामध्ये स्वाध्यायाचा कार्यक्रम होतो, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
स्वाध्यायाचा कार्यक्रम होता.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या बोलतोय का कोण उज्ज्वला? आज आपल्या इथे येऊन अतिशय मोलाची माहिती सांगितली. खरोखर त्यांनी चांगली माहिती सांगितलेली. आता त्यांना पण वेळ झाल्यामुळे त्यांनी धावरीवरच नेलेला आहे तसं बघायला गेला तर, कारण ते भरपूर सांगण्यासाठी महिलांसाठी सर्व असते. कोण त्यांनी सांगितल्या पद्धतीने आपण कोणती जर हे आले आपल्याला मेसेज आला क्लिक करूच नका, त्याच्या पुढे जाऊच नका, कारण त्यातून आपले पैसे किंवा परत ते जर लिंक आपला मोबाईल जर आपल्या पतीचा असेल किंवा मुलाचा असेल, त्याच्याकडे जर बँकेत खाता पैसा वगैरे असेल तर ते सर्व काढू शकतात, अशी परिस्थिती होते. त्याच्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित क्लिक वगैरे करू नका. आणि मुलींना सुद्धा चांगलेच माहिती दिलेली आहे काय करायचं काय नाही. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक महिलेने आपल्या मुलींवर लक्ष ठेवायला पाहिजे. कमीत कमी मोबाईल दिला पाहिजे. लक्षात ठेवा, मोबाईल किती घात करतो हे तो हे आहे, काय करतात काय नाही ते तर लक्ष ठेवूनच प्रत्येकाने हे करायला पाहिजे. अशी आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती सांगितलेली PSI Patil madam यांनी सुद्धा. आणि आपले हे आपले आपल्या बीट हवालदार आहेत आपल्या विभागात काय असेल तर हे आपल्याकडे धावत लगेच ताबडतोब येऊ शकतात असे मोरे साहेब आहेत. ते त्यांनी सुद्धा चांगली क्राईम मधून माहिती सांगितलेली आहे. अशा भरपूर होतात क्राईम, काय ना काहीतरी मेसेज पाठवून हे ते करून. आणि आपलं त्यांनी सांगितलं धावदीव सांगितले फोटो आता तुमचा फोटो काढला जाताना त्याच्यावर नको ते परिणाम करताना नको ते आपला फक्त चेहरा ठेवताना नको ते खाली लावतात, त्याच्यामुळे ते आणि आपल्याला परत ते पाठवतात, हे बघा तुमची अशी परिस्थिती आहे, असं असं आहे, तुम्ही आम्हाला पैसे द्या नाही तर तुमचा सगळीकडे गावभर करेल किंवा अख्ख्या याला पाठवू. त्यामुळं अशाला काही घाबरायचं नाही, त्याचं काय झालं असेल तर त्यांना कळवायचं आहे, अशी त्यांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे आणि चांगली माहिती सांगितली आहे. तर त्यांनी सरपंच मॅडम यांनी सुद्धा चांगली माहिती सांगितलेली आहे आणि त्यासाठी.